हॅटट्रिकचे स्वप्न मोडीत बत्तीस वर्षीय तरुणानं आई वडिलांच्या पराभवाचा वचपा काढला. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात परिवर्तन करण्यात भारतीय जनता पक्षाला यश आलंय. गत दोन पंचवार्षिक निवडणुकीतील पराभव भदाणे कुटुंबियांचा होत होता. तो वचपा काढत पुत्र राम भदाणे यांनी काँग्रेसच्या कुणाल पाटील यांना मोठ्या मताधिक्यानं पराभूत केलंय. महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्यानं विजयी होत दुसरा क्रमांक मिळाला. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत राम भदाणे यांनी कुणाल पाटील यांच्या पासष्ट हजार आठशे त्रेचाळीस मतांनी पराभव केलाय. विजयी उमेदवार राम भदाणेंना चोवीसाव्या फेरी अखेर एक लाख सत्तेचाळीस हजार तीनशे सोळा मतं होती, तर कुणाल पाटलांना अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पस्तीस मतं पडली. अपक्ष उमेदवार हिलाल माळींना सहा हजार एकशे सतरा मतं मिळाली. पहिल्या फेरीपासून दोन्ही उमेदवारांमध्ये चांगलीच चुरस रंगलेली दिसून आली. मात्र राम भदाणे सोबत तालुक्यातील तरुणांची फळी होती. कुणाल पाटील हे नेहमीपासून संस्थेचे कर्मचारी व जुने कार्यकर्ते यांच्या जोरावर परंपरागत निवडणूक लढवत होते, पण राम भदाणे यांना तरुणांच्या उत्साहानं विजयश्री खेचून आणली. या विजयाद्वारे राम भदाणे यांनी कुणाल पाटील यांचे हॅट्रिकचे स्वप्न मोडीत काढले. गेल्या विधानसभा निवडणुकीत राम भदाणे यांच्या मातोश्री ज्ञानज्योती भदाणेंचा अवघ्या चौदा हजार पाचशे चौसष्ट मतांनी पराभव झाला होता. तर त्याआधी मनोहर भदाणे यांचा कुणाल पाटलांनी सेहेचाळीस हजार ब्याऐंशी मतांनी पराभव केला होता. तसेच आजोबा माजी आमदार स्वर्गीय द वा पाटील यांच्या पायावर पाय ठेवून हीच सल कायम मनात ठेवून राम भदाणे यांनी सतत तालुक्यातील जनतेसाठी प्रयत्नशील होते. शेतकरी, तरुण वर्ग यांच्यासाठी लोकोपयोगी हिताचा उपक्रम राबवले. तालुक्यातील त्यांच्या नगावगावी महिलांनी रांगोळी काढत तर तरुणांनी जेसीबीनं पुष्पहार घालून स्वागत केले. गावागावातील तरुण मतदार आतषबाजी व डीजेच्या तालावर शेतकरी वर्ग डोलत होते. या विजयात धुळे जिल्हा भाजपा पदाधिकारी व ज्येष्ठ मार्गदर्शन खूप मोलाचे ठरले.